मिलिंद बांबल हे गौरक्षण प्रभागाचे नगरसेवक असताना प्रभागात प्रचंड विकास कामे केली. प्रभागातील 52 रस्ते काँक्रिटीकरण केले होते. सुमारे 10 कोटी 80 लक्ष रुपयाचा विकास निधी प्रभागाच्या विकास कामासाठी मनपातून खेचून आणले होते. आता नगरसेवक नसताना सुद्धा मागील 5 वर्षी ते जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. समस्या छोटी असो की मोठी, तक्रार आल्याबरोबर सातत्याने पाठपुरावा करून ती समस्या ती सोडविल्याशिवाय ते स्वस्थ बसत नाही. अंबापेठ गौरक्षण प्रभागातील पन्नालाल बगीचा आणि पन्नालाल नगर परिसरातील महिलांना तसेच नागरिकांना मुख्य रस्त्यावर येण्यासाठी पुलाजवळील हा शॉर्टकट मुख्य रस्ता आहे. येथे अंधार पडू नये म्हणून मिलिंद बांबल यांनी संपूर्ण गल्ली काँक्रिटीकरण करून घेतली होती आणि पोलसह मर्क्युरी लाईट लावला होता. पण नाल्याकाठील झाडे मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे या रस्त्यावर प्रकाश बरोबर पडत नाही, पूर्ण अंधार असतो, ज्यामुळे ज्येष्ठ महिलांना खूप त्रास सहन करावा लागतो. या रस्त्यावर मोठी वर्दळ असते. पन्नालाल नगर, पन्नालाल बगीचा परिसरातील शेकडो ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले येण्या जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करतात. पण झाडे वाढल्यामुळे रस्त्यावर अंधार पडतो. तसेच रस्त्याच्या बाजूने मोठा नाला आहे, त्याचे रेलिंग कठडे पूर्ण तुटल्यामुळे दुचाकी स्वाराचा एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी महानगरपालिकेने तातडीने पन्नालाल नगर येथील नाल्याकाठील तुटलेले रेलिंग नवीन लावावे, तसेच रस्त्यावर वाढलेल्या झाडांची छटाई करण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक मिलिंद बांबल यांनी मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर तसेच मनपा झोन क्रमांक 2 चे सहाय्यक आयुक्त नरेंद्र वानखडे यांना पाठवलेल्या निवेदनात केली आहे.
आपण पाहताय, हा आहे पन्नाल नगरचा मुख्य रस्ता. या रस्त्याने पन्नाल बगीचा, पन्नाल नगर, त्याचप्रमाणे या परिसरातील हजारो नागरिक, महिला, वृद्ध महिला येणं जाणं करतात. आणि या नाल्याकाठील जो रस्ता आहे, या नाल्याकाठील जो रेलिंग आहे ते पूर्ण तुटले आहे. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. प्रशासनाला वारंवार कळवल्यानंतरही याच्याकडे, या गंभीर समस्येकडे प्रशासन लक्ष देण्यास तयार नाही. एखादा जर या कॉर्नरला गाडी घेऊन आला आणि त्याचं लक्ष नसतं, तो सरळ नाल्यामध्ये पडतो आणि मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तरी मी मनपा प्रशासनाला विनंती करतो, एक काम छोटं आहे पण याची दुर्घटना फार मोठी होऊ शकते. तरी मनपाने याबाबत तात्काळ लक्ष द्यावे. आणि हे जे रेलिंग आहे, तुटलेले रेलिंग, त्याचप्रमाणे समोर येणं जाणं करणाऱ्या महिलांना खूप त्रास होतो. झाडं वाढले आहे, त्यामुळे अंधार अंधार त्या रस्त्यावर असतो आणि साप आणि मोठं दुर्घटना होण्याची शक्यता असते. मी तरी मनपा प्रशासनाला पुन्हा विनंती करतो की येणाऱ्या 15 ते 20 दिवसात, एक महिन्यात हा रेलिंग न लावल्यास आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची सर्व जबाबदारी प्रशासनावर आहे.
Vidarbha news bureau, Amravati.